हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो. तर आज आपण हाफ फ्लावरची डिझाईन पाहणार आहोत. तर एका ताईंनी मध्येच खूप दिवस झाले मला वाटते गौरी गणपतीच्या वेळेला कमेंट केली होती की ताई हाफ फ्लावर कसं बनवायचं. तर ते आता मला कोणत्या ह्याच्यात गेली कमेंट ते सापडत नाही आहे. माझी इच्छा होती की ते तुम्हाला दाखवावी, परंतु ती कमेंट सापडत नाही आहे. तर सॉरी ताई त्याबद्दल. आणि तुमचा हा व्हिडिओ बनवायला पण खूप लेट झाला, कारण खूप सारे ऑर्डर्स आहेत, त्यामुळं तरी म्हटलं की आज चला बनवावी. तर खरंच खूप खूप सॉरी की तुमची कमेंट खूप खाली गेली आणि सापडत नाही त्याबद्दल. तर आता इथे बघा, हे मी फ्लावर काढून घेतलेलं आहे, अर्ध फ्लावर. तर आता मी रुंदी सांगितलेली आहे, संपूर्ण रुंदी आहे या फ्लावरची तेरा इंच, म्हणजे आपल्याला एक फुटाचा हा फ्लावर बनवायचा आहे. आता एक फूट म्हणजे एक फूट होत नाही, थोडंफार इकडं तिकडं कमी जास्त होतं. तर संपूर्ण रुंदी जी आहे तेरा इंच आहे. तर आता इथं बघा, गोल जो घेतला आहे तो अडीच इंच उंचीचा घेतला आहे आणि त्याच्यावरचं जे फ्लावर पाकळी आहे तर ती चार चार इंचाची आहे. आणि हे बघा, हे अंतर जे आहे तर ते दोन इंचाचं अंतर आहे. हे पूर्ण खालचं बघा पाकळीला जॉईंट केलेलं. आणि हे बघा, इथून इथं पाकळीचा जो उंच भाग असतो तिथंपर्यंत साडेचार इंच येतं आणि मध्यावर येतं ते चार इंच, म्हणजे अर्ध्या इंचावरती वरचं पाकळीचा गोल आकार घ्यायचा असतो. आणि रुंदी जी आहे पूर्ण फुलाची रुंदी म्हणजे फूल जे आहे तर ते रुंदी तेरा इंच आणि उंची फुलाची सात इंचाची उंची आहे. आता बघा तुम्ही सात इंच खालचा जो गोल आहे तर तो अडीच इंचाचा आणि वरची पाकळी आहे तर ते साडेचार इंचाची. तर बघा पूर्ण उंची सात इंच असं आपलं फूल होतं. तर ह्यावरती तुम्हाला भरपूर अशा रेषा दिसत असतील हे फूल काढलेलं. कारण का तुम्हाला सांगते की ज्या वेळेला आपल्याला नवीन डिझाईन बन बनवायची असती त्यावेळेला भरपूर सारं कमी जास्त करावं लागतं. आणि आता आपण ट्रेसिंग पेपर जे सुरुवात केलेली आहे तर ते ट्रेसिंग पेपर बऱ्याच ताईंना वाटतं की ताई तुम्ही महाग देताय किंवा कोणीही झालं तर महाग देताय. ट्रेसिंग पेपर का महाग आहे तर ते याच कारण आहे की कोणतीही नवीन डिझाईन बनवायचं म्हटलं की आम्हाला खूप सारा वेळ जातो, त्यावरती भरा बराच वेळ द्यावा लागतो, तेव्हा कुठं ती डिझाईन नवीन तयार होते. तर यामुळेच म्हणते की कुणालाही ट्रेसिंग पेपर महाग आहेत वगैरे काही म्हणू नका. स्वतः तुम्ही बनवून बघा किती वेळ जातो, किती त्या त्याला ताण येतो डोक्याला, त्यानंतर लक्षात येईल तुम्हाला. तर चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माप तर सगळं मी सांगितलेलं आहे आणि त्या मापानुसार इथं मी रेक्झिनवरती ट्रेस करून घेतलेलं आहे. हे बेसला वापरलेलं आहे, ते रेक्झिन वापरले मी. आणि इथं बघा अगोदरच ट्रेस करून घेतलेलं होतं, तुम्हाला ओळखायला यावं, व्हिडिओमध्ये दिसावं यासाठी मी काळ्या कलरच्या पेननं पुन्हा त्याला डार्क करून घेतले. आणि काळ्या कलरचं जी उलन आहे तर ती मग बाँड्री करण्यासाठी मी इथं काळ्या कलरची उलन वापरते.
तर इथे बघा काळ्या कलरच्या वुलनने पूर्ण अगोदर मी बाँड्री देऊन घेते. ज्या वेळेला आपण बाँड्री देतो, कुठल्याही डिझाईनला बाँड्री देतो, त्यावेळेला आतमध्ये जे आपण कुठलीही कलर भरतो तर ते व्यवस्थित भरता येतात आपल्याला. तर हे बघा गोल आकारात सुद्धा मी बाँड्री काळीच दिलेली आहे आणि साईडच्या पाकळ्या ज्या आहेत तिथे पण काळी बाँड्री देऊन घेते. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला हवे ते कलर तुम्ही चॉईस करू शकता आणि तुम्ही तिथं देऊ शकता, काहीच हरकत नाही. तर माझी ही ऑर्डरची आहे त्यामुळं मग मी काळीच बाँड्री देऊन घेते, कारण या अगोदर मी ज्या बनवलेल्या होत्या त्याला काळीच बाँड्री मी दिलेली होती आणि काहींना होते ते चॉकलेटी वगैरे बाँड्री दिलेल्या होत्या. पण कस्टमरची मागणी जशी असते तसं आपल्याला बनवावं लागतं आणि ज्या ताई बिझनेस वुमन आहेत, बिझनेस करतात, त्यांनासुद्धा माझं मागणं सांगणं एकच आहे सॉरी, की जसे पुढून कस्टमर जसं मागतात तसंच बनवून देण्याचा प्रयत्न आपण करायला पाहिजे, तरच आपलं कस्टमर जे आहे तर ते टिकून राहतं. आता इथं बघू शकता बाँड्री जे आहेत तर त्या मी सगळं कंप्लीट करून घेतले पाकळ्यांची वगैरे, आणि इथं हिरवा कलर जो आहे तर तो मी आतमध्ये भरून घेते. पूर्ण आतमध्ये हिरवा कलर भरायचा नाही आहे, तर थोडासा दोनच लाईन मी हिरव्या कलरच्या दिल्यात बघा. आता पू तुम्हाला भरायचा असेल तुम्ही पूर्ण हिरवा भरू शकता किंवा दुसरा कोणता भरू शकता. त्याच्यानंतर मी इथं लाल कलर घेतलेला आहे आणि लाल कलरच्या दोन रेषा मी इथं दोन लाईन मी इथं देऊन घेते. बघा अशा प्रकारे दोन लाईन आपल्याला देऊन घ्यायच्या आहेत. थोडासा व्हिडिओ मी फास्ट केलेला आहे पुढे, कारण काय होतं बरेच जण व्हिडिओ स्किप करून करून बघतात आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी यामुळे म्हणते की अधूनमधून मी एखादी टीप देत असते, मला जर आठवलं तर एखादी टीप मी तुम्हाला सांगत असते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा असं म्हणते. त्याच्यानंतर बघा इथे लाल क हिरवा कलर भरला आहे लाल झाल्याच्यानंतर, आणि आता आतमध्ये पाकळ्यांच्या आतमध्ये जो आहे तर तो मी हिरवा कलर भरून घेते. आता डायरेक्ट मी सगळा हिरवा कलर भरणार आहे. तर तुम्हाला जर वाटत असेल तर आणखी एक बाँड्री, आता काळ्याच्या खाली आणखी एक दुसरी थोडीशी बाँड्री देऊ शकता आणि त्याच्यामध्ये पुन्हा दुसरा कलर तुम्ही भरू शकताय. या अगोदर मी जे बनवलेले होते असे अर्ध फूल म्हणजे हाफ फूल, तर त्याच्यामध्ये मी तीन कलरचा वापर केलेला होता. पाकळीमध्ये सुद्धा तीन कलरचा वापर केला होता. ते मी पुढं सगळ्यात व्हिडिओच्या सगळ्यात शेवटी मी तुम्हाला ते फूल दाखवणार आहे की मी ते कशा प्रकारचे बनवले होते आणि ते कस्टमाइज होते, मी ते कस्टमरला दिलेले पण आहेत फुलं. तर इथे बघा आता ही पाकळी मी अशा प्रकारे भरून घेतलेली आहे मैत्रिणींनो. तर या अगोदर मी बरेच सारे व्हिडिओज मी सुरुवातीपासून बनवलेले आहेत. ज्या नवीन ताई शिकतायत तर त्यांना समई आसनपासून आपण सुरुवात केलेली आहे. महालक्ष्मी पाऊल आहेत, स्वस्तिक आहे, छोटे छोटे फ्लावर आहेत, त्याच्यानंतर मोर आहे, दोन फुटाच्या रांगोळ्या आहेत, कॉर्नर पीस आहे. खूप सारे व्हिडिओज मी बनवलेले आहेत. जवळजवळ ही आजची डिझाईन जवळ वीस एकविसावी डिझाईन आहे ही. तर ज्या नवीन ताई आहेत त्यांना समजत नसेल त्यांनी सुरुवातीपासूनचे व्हिडिओ बघा. सगळ्यांची मी प्लेलिस्ट बनवलेली आहे. तुम्हाला जर एक प्लेलिस्ट तुम्ही एक व्हिडिओ ओपन केला आणि प्लेलिस्टवरती बघितला तर सगळे व्हिडिओ तुम्हाला डिझाईन नंबर एक, डिझाईन नंबर दोन, फ्री क्लासेस आपल्या चॅनलवरती सुरू आहेत. कसलेही पैसे वगैरे नाही आहेत. तर तुम्ही नक्कीच ते व्हिडिओ पाहिले नसतील तर पाहून घ्या. डिटेलमध्ये एकदम प्रामाणिकपणे मी तुम्हाला सगळी माहिती देण्याचा प्रयत्न करत असते मैत्रिणींनो. जेवढी माहिती मला आहे तेवढी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. तर इथे बघा पूर्ण पाकळ्या मी बोलत बोलत कंप्लीट करून घेतलेल्या आहेत. आणि बऱ्याच ताई काय करतात, व्हिडिओ बघतायत, मला वाटतं व्हिडिओ बघण्यामध्ये सगळ्या दंग होत आहेत, पण लाईक करायचं विसरून जात आहेत. तर प्लीज मैत्रिणींनो, आत्ताच मी सांगते तर लगेच लाईक करून घ्या, कारण परत तुम्ही व्हिडिओ बघत बघत विसरताय. त्यामुळं व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. साईडचं बेल आयकॉनचं बटन जे आहे तर ते ऑलवरती ठेवा, जेणेकरून मी जो काही नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येऊन जाईल आणि माझे व्हिडिओ इतरत्र शोधत बसण्याची गरज नाही आहे. तर इथे बघा पूर्ण झाल्याच्यानंतर रांगोळी आपल्याला अशा प्रकारे फिनिशिंगसाठी जे दोरे असतात बारीक बारीक ते दोरे काढून घ्यायचे आहेत, त्यामुळं फिनिशिंग येते आपल्या रांगोळीला. आणि हे बघा एक्स्ट्राचं जे रेक्झिन आहे तर ते मी अशा प्रकारे कट करून घेतलेलं आहे आणि छान अशी आपली हाफ फ्लावरची रांगोळी तयार झालेली आहे. तुम्ही अशा एक अर्धा डझन एक डझन अशा रांगोळ्या तयार करून दरवाजाच्या बाहेर किंवा भिंतीच्या साईडने ठेवून आता छान असं याच्यावरती दिवे वगैरे लावून डेकोरेशन दिवाळीसाठी करू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप खूप मनापासून धन्यवाद. Thank you.